नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. दुधनी येथे नूतन नगराध्यक्ष प्रथमेश म्हेत्रे यांचा झळकी परिवार व रुद्र प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार. दुधनीवासियांनी आमच्या तिसऱ्या पिढीवर विश्वास दाखवून प्रचंड मताने विजय केले. त्यांच्या विश्वासास पात्र राहून दुधनीच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध राहीन, असे प्रतिपादन दुधनीचे नूतन नगराध्यक्ष प्रथमेश म्हेत्रे यांनी केले. दुधनी येथे रुद्र प्रतिष्ठान व झळकी परिवाराच्या वतीने शनिवारी सिद्धेश्वर मंदिराच्या मंगल कार्यालयात भव्य सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी नगराध्यक्ष प्रथमेश म्हेत्रे बोलत होते. या कार्यक्रमास नूतन नगराध्यक्ष प्रथमेश म्हेत्रे, शिवसेना पक्षाचे ज्येष्ठ नेते शंकर म्हेत्रे, नगरसेवक व नगरसेविका अश्विनी हरळेकर, श्रीदेवी कोळी, पवार हरिश्चंद्र, सरुबाई मळेकर, मधुमती म्हेत्रे, सिद्धाराम एकदी, सुषमा धल्लू, जिलानी नाकेदार, रऊफ निंबाळकर, सुनंदा चिंचोळी, बसवराज बसवनकेरी, संगीता पाटील, स्वाती सोळशे, अंजनाबाई पोलीस पाटील, ललिता गद्दी, सातलिंगप्पा परमशेट्टी, जगदेवी कोतली, महांतेश पाटील, संगमेश्वर सिन्नूर, बसवराज परमशेट्टी आदी एकवीस विजयी नगरसेवक व नगराध्यक्ष यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. या प्रसंगी शंकर म्हेत्रे यांनी मार्गदर्शन करून दुधनीतील नागरिकांनी सदैव म्हेत्रे परिवारावर आशीर्वादाचा हात ठेवला आहे. गेल्या दोन पिढ्यांपासून दुधनीच्या विकासासाठी म्हेत्रे घराणे अग्रेसर आहे. यापुढील काळातही दुधनीतील बंधू भगिनींनी सहकार्य करावे, असे आवाहन केले. या प्रसंगी रुद्र प्रतिष्ठानचे कार्यकर्ते तसेच झळकी परिवारातील मल्लीनाथ झळकी, सिद्धाराम झळकी, चंद्रकांत एकदी, मल्लीनाथ एकदी, गुरुशांत झळकी, श्रीशैल झळकी, राजू परमशेट्टी, चांद नाकेदार, तम्मण्णप्पा कोटनूर, बसवराज खंडाळ, विश्वनाथ यड्रामे, सिद्धाराम बिल्लाड, हिरण्णा रोडगे, रमेश मेळकुंदे, शरणप्पा हौदे, गौस शेखजी, धुंडप्पा मानकर, सचिन झळकी आदी उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.